नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सध्या उन्हाची तीव्रता वाढत आहे. उन्हाळ्यात पाण्याची समस्या उद्भवू शकते. यासाठी मुख्याधिकाऱ्यांसह सर्वच कर्मचारी प्रत्येक वार्डात जाऊन बोरवेल व नदीचे पाईपलाईनबाबत माहिती घ्यावी. कोणत्याच वार्डामध्ये पाणी समस्या होऊ नये. स्वच्छता, आरोग्य व पाणी तसेच वीज या मूलभूत सुविधांना प्राधान्य देऊन नागरिकांना सहकार्य करावे, अशी सूचना स्थायी समिती अध्यक्ष प्रदीप माळी यांनी केली. आज बोरगाव नगरपंचायतीची मासिक सभा नगराध्यक्ष पिंटू कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी सभेत विविध विषयावर चर्चा करून विकास कामांना प्राधान्य देण्यात आल्याचे सांगण्यात आले. प्रारंभी मुख्याधिकारी SB Todkar यांनी स्वागत व प्रास्ताविक करून 15वा वित्त आयोगातून मंजूर झालेल्या निधीतून पाणी पुरवठा व स्वच्छतेकडे अधिक लक्ष देणार असल्याचं सांगितलं. द्वितीय दर्जा सहाय्यक पोपट कुरळे यांनी सभेसमोरील विषय वाचन केले. विद्यमान नगरसेवक अभयकुमार मगदूम यांनी बोरगाव सर्कलवर वाहतुकीची कोंडी नित्याचीच आहे. या वाहतूक अडचणीमुळे सर्वांना त्रास होत असून हा महावीर सर्कल रिस्ट्रिक्शन झोन बनून या ठिकाणी कोणत्याच वाहनांना उभे करण्यासाठी प्रवेश दिला जाणार नाही. लवकरच या सर्कलचे रुंदीकरण होणार आहे. भजी चायनीज गाड्यामुळे सर्कलवरील वाहतुकीवर परिणाम होत आहे. यामुळे बोरगाव IB पासून ते सदलगा रोडपर्यंत व्यापारी संकुले बांधण्याचा निर्णय घेतला असून याबाबत लवकरच जिल्हाधिकाऱ्यांना प्रस्ताव पाठवण्यात येणार आहे. तसेच सर्वे क्रमांक 729 मधील सर्कल बाजूस असलेली 10 एकर जागाही सरकारची असल्याने या ठिकाणीही व्यापार संकुलासाठी ही जागा उपलब्ध करावी अशी मागणी करण्यात येणार असल्याचे सांगितले. बोरगाव येथील वस्त्रोद्योग पार्क येथे बांधण्यात आलेले सर्व उद्योगधारकांचे नोंद पंचायतीस व्हावी, यामुळे उद्योग कर वाढून गावच्या विकासाला चालना मिळते. यासाठी टेक्स्टाईल पार्क हस्तांतरबाबत सर्वांना मते मंजूर द्यावी अशी मागणी मगदूम यांनी केली आहे. नगरसेवक शरद जंगटे यांनी बोरगाव सर्कलवर अनेक गरीब कुटुंबे भजी विक्री करत असताना आपला संसार चालवित आहेत. अशा लोकांना व्यापारी संकुलामध्ये प्रथम प्राधान्य द्यावे. तसेच सर्वे क्रमांक 729 मधील 10 एकर जागेत व्यापारी संकुले बांधण्यास कोणताच विरोध नसून लवकरच याबाबत ठराव मंजूर करावा. टेक्स्टाईल पार्क हस्तांतरबाबत आमची कोणतीच तक्रार नाही, पण या ठिकाणी मूलभूत सुविधा पुरवणे गरजेचे आहे. टेक्स्टाईल धारकांना कोणत्याही प्रकारचा अन्याय होऊ नये. बोरगाव शहराचे विस्तारीकरण वाढत आहे, लोकसंख्या वाढत आहे, त्यामुळे या ठिकाणी अग्निशमक स्टेशन, उप पोलीस ठाणे यासह विविध शासकीय कार्यालयाची गरज आहे. अशा कार्यालयांना सर्कल बाजूस असलेल्या 10 एकर जागा राखीव ठेवावी अशी मागणी केली आहे. नगरसेवक जावेद मकानदार यांनी RK नगरमध्ये येथे वारंवार पाणी समस्या होत आहे. अधिकारी व कर्मचाऱ्यांचा समन्वय नसल्याने पाणी समस्या उद्भवत असून याकडे लक्ष द्यावे अशी मागणी केली आहे. घर बांधकाम झाल्यानंतर रस्त्यावरच वाळू व विटा टाकण्यात येत आहे. नागरिकांना याबाबत सूचना द्यावी. सार्वजनिक ठिकाणी CC कॅमेऱ्याचा प्रस्ताव, आठवडी बाजारात होत असलेल्या चोरांबाबत पोलीस ठाण्याला कळवणे, पाणीपुरवठा होत असेल ठिकाणी टायमर बसवणे, मुख्याधिकारी कर्मचारी यांच्यात असलेला समन्वयाचा अभाव, पिण्याच्या पाण्याजवळील 5 एकर जागा मराठा समाजासाठी देणे, आठवडी बाजारात वीज व्यवस्था करणे अशा विविध विषयावर चर्चा होऊन ठराव मंजूर करण्यात आला. कार्यक्रमास उपनगराध्यक्षा भारती वसवाडे, प्रथम दर्जा सहाय्यक राहुल गुडईनकर, पोपट कुरळे, महसूल निरीक्षक संदीप वायंगडे, बांधकाम विभागाचे विजय चौगुला, वसुली विभागाचे जयपाल नेजे, पाणीपुरवठा विभागाचे बाळू कांबळे, हिम्मत अपराज, निलेश उरणकर, अकाउंट विभागाचे गजाला जमाला यांच्यासह सर्व नगरसेवक व अधिकारी उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.